स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, Blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
आज देशभरात नोटबंदी विरोधात बंद पुकारण्यात आला होता. मात्र परभणी जिल्ह्यात याचा फज्जा उडाला. जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात बाजारपेठा सुरू होत्या. एकाही व्यापाऱ्याने या बंदमध्ये सहभाग न घेतल्याबद्दल परभणी शहर भाजपकडून व्यापाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांचा बंदीचा निर्णय घेतल्यानंतर अनेक पक्षांनी याचा विरोध करत आज भारत बंदचे आवाहन केले होते. मात्र परभणीत या बंदला कुणीही प्रतिसाद दिला नाही. सर्वत्र जिल्ह्यात आज बाजारपेठ सुरळीत सुरू होती. एकाही व्यापाऱ्याने आपली प्रतिष्ठान बंद ठेवली नाही. त्यामुळे या भारत बंदचा परभणीत फज्जा उडाला. तर व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये सहभाग न घेतल्याबद्दल शहर भाजपचे महानगराध्यक्ष आनंद भरोसे, भाजप कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्यांचा सत्कार केला. शहरातून प्रभात फेरी मारून भाजपकडून अनेक व्यापाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
काही पक्षाने आज नोटाबंदी विरोधात जे बंद पुकारलेला होता त्या अनुषंगानं आज परभणी भारतीय जनता पार्टी सर्व दुकानदारांना त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांच्या दुकानामध्ये जाऊन त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत. जो मोदी साहेबांनी पाचशे आणि हजाराचा हजार नोटा आहेत त्या बंद केल्या आणि बंद करून त्यांना मार्केट बंद करण्यासाठी जे आव्हान केलेलं होतं जे विरोधी पक्षात जे लोकांनी नेत्यांनी, ते आज पोल परभणीमध्ये कम्प्लिटली पोल ठरलेलं आहे.
देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी पाचशे आणि हजाराच्या नोटा बंद करून देश हिताचं जे काही कार्य केलेलं आहे त्याला काही विरोधी पक्ष नेत्यांनी व विरोधी पक्षांनी आज अठ्ठावीस तारखेला भारत पूर्ण मार्केट बंद करण्याचं आवाहन केलं होतं, पण त्याच्या उलट प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. उलट सगळीकडे कॅमेरा फिरून बघा, सगळे दुकानं सुरू आहेत. त्याच्याबद्दल आम्ही सगळ्या दुकानदाराचे फुलं देऊन आभार व्यक्त करण्यासाठी इथं प्रभात फेरी काढलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय.
Bhalchandra Kalsatkar, Parbhanilive dot com.